नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही अद्भुत उपाय तोडगे. 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर धनाची गरज सर्वांना सारखीच असते. लक्ष्मी ही विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी ही चंचल आहे. ती कंजूस माणसाकडे जास्त काळ राहू शकते. लक्ष्मी हे कर्तबगारी शूरवीराकडेही देखील राहत नाही, कारण असे लोक दानशूर असतात. त्यामुळे ज्याच्याकडे ती जास्त काळ राहू शकते ते लोक म्हणजेच कंजूस व्यक्ती. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय खालीलप्रमाणे आहेत. 1. धनलक्ष्मीसाठी श्री श्री सुक्तम लक्ष्मी सुक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना करावी. 2. रात्री दहीभक्षण करू नये. लक्ष्मीचा अवकृपा होते. 3. व्यवसाय वृद्धीकरता शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल वस्त्रात बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वास्तिक काढा. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते, विक्रीत वाढ होते. 4. एक लांब मोरपीस घेऊन दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळेल. 5. देवीच्या 3.5 पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धनात भरभराट होते. 6. नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसा अर्पण करावेत, यश मिळते. 7. लक्ष्मी प्राप्तीसाठी भिजलेले चणे कबुतरांना खायला घालावेत.
8. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यावर लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या समईला लावावी. तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. 9. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळस्तोत्र रोज वाचावे. 10. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळदी कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी. 11. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग नको. 12. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवावीच. ती उपयोगात ठेवूनच उपयोगात आणावी. 13. दसऱ्याच्या दिवशी गर्भ श्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या तांबीत ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावीत आणि त्याची रोज पूजा करावी. 14. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. 15. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडे दूध घालावे. लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. 16. घरामध्ये किमान एक वेळेस जेवण तरी सर्वांनी मिळून मिसळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. 17. पैशासंबंधित कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे. यश मिळताना दिसेल. 18. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवारी, शुक्रवारी वाचावे. सोबत विष्णूंची उपासना देखील करावी. म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील म्हणावे. 19. दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर, फुटाणे नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. 20. लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावे, जसे की डाळिंब, पेढा.
फेटा नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावे. लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलियुग आहे, इथे साम, दम, दंड, भेद, नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न जरूर करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्रीवर्गाचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.